चल ना.
अरे काय चाललंय आणि आता हे कवर सांडावानी हिंडायचा, कवर गावात बोकळायचा असं. अरे लग्न बिग्न करावं जरा. हा
अरे लग्नच करायचंय मला. तू केसाला हात नको लावू माझे.
आयो स्टाईल आहे काय?
चल सोड सोड. ते पोर पोरगी पटाना काय व्हायना त्यात केस माही हे करू ना.
अरे आशाने पोरगी नाही पाटणार, असं तू वळू हिंडावं लागेल तुला.
हम्म तुला असं हिंडतोय.
अरे ये पाय ना, आईला बर दिवस हा, बर दिवसा कडी लावून चालू आहे.
अरे बापरे, या घराचा दरवाजा कधी बंद नाही राहत आणि आज बंद. एवढं एवढं उन्हाचा.
हा ना.
बाबा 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 बाबा, याचा कान मोडावंच लागेल मला.
हम्म आता एवढ्यातच लग्न झाले.
याचं लग्न झालंय ना रे?
अरे अरे आपल्यातलंच बिया नाही ती, माहिती का तुला?
हा ना राम. नाही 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 मला हे नाही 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 झापणारच नाही मला हे. काहीतरी करावंच लागेल मला. चल तू.
आवाज येतो काय ते पाहू.
येतोय का? मला नाही ऐकवणार ह्यो आवाज. अरे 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 बबो, हे काय चालू आहे? माझं मनात आलं ना रणगाडा आणून हे घर उडून द्यावा, पण रणगाडा आणायला गेलं ना तिकडे बाळ होऊन जायचं. इथंच शोध काहीतरी आणि यांचा डाव मोडून टाक. भांडे घासले इथे नाही.
आयला कोणी वाजिलं कोण दरवाजा? कुत्र बित्र होतं काय काय माहित भाऊ. आता आयला काय बावळट लोक आहे भाऊ. आयला शेजारी बिजारी होते काय कोण माही दिसाना पण इथं कोणी. आता येऊ द्या, इथं तंगडच तोडी तुम्ही ते आईला.
परत परत गेला याच्या आईला.
आयला इथं तर कोणी दिसाना. कोण वाजित असं बरं दरवाजा? अरे सुखाने फरशी सुद्धा पुसून देणार आहे लोक मला. हा बायको बसली इथं मस्त पलंगावर, मायकून काम करून घेती. अर्ध झालं तरी बाबा काम थोडंच राहिलं होतं. आई इकडे बरं.
अरे काम झालं तरी वाजेल असतं तरी जमलं असतं, गेलो असतो मी बाहेर त्यांना बघायला. अरे दरवाजे वाजित आहे कोणतरी.
कोण वाजवतंय?
आता मला काय माहित, मी फरशी नव्हतो पुशीत का?
हा का? हा अर्धी झाली ना, अर्धी राहिली तिकडे पुसून घ्या आणि किचन वाटा पण पुसायचा अजून.
अरे पुशितो ना, भांडे धुतो, कपडे धुतो, पण हे कोण वाजित आहे दरवाजा बघ ना तू एकदा.
मग एक काम करू आपण, दरवाजा लावू आणि इथेच उभं राहू मागं. चला.
अरे पण इकडे पळते काय कोण, असा पायाचा आवाज आल्यासारखा झालता बरं का, पण दिसनाच कोणी.
हा का? मला तर काहीच ऐकायला नाही आलं.
बरं एक काम करू, तू म्हणते तसं करू आपण.
हा.
हा थांब, सरक सरक, कडी नको लावू. हा
हा थोडं उघडा राहू.
हा कडी लावू नको.
चायला चायला बघ ना यांची, यांना काहीच फरक पडा ना एवढं वाजून पण. मी तो रणगाडाच आणायला पाहिजे होता. चायचा यांचा कांडाच मोडून टाकतो मी आता. थांब चल
कडी नको लावू, गप.
दरवाजाच वाजवतो आता.
अहो थोडा दरवाजा उघडा राहू दे बघू.
हा ते दे ठेवून वाजव, तू पण मदत करू लाग मला. थांब.
हा जेव आता होय. हा अय चलो तर तू काय करतो आता?
अयो अयो अयो, अरे तिने वाजवला, तिने वाजवला, मी नाही वाजवला. मी फक्त आलता सोबत, मी नाही वाजवला, मला सोड ना.
हा अरे भाऊ इथं काम चालू आहे घरात आमचे.
अयो
हा काय काम आहे तुमचं इकडं?
कोणचं काम चालू होतं?
फरशी पुशीत होतो मी.
हा का?
मग गरज आहे का वाजायची दरवाजा लोकांची?
अयो ए मग घे पुसून जाय, घे पुसून फरशी.
हा हा
अयो नको, अयो अयो.
यांच्या यांचे काम करतो इथं मी तर करतो ना. थांब ना, मला माहिती आहे भांडे राहिलेत. होय तू जाय.
पटकन घ्या पुसून.